नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अशा विकाराबद्दल जो अनेकांना अचानक त्रास देतो आणि तो म्हणजे मुतखडा. पाठीमध्ये अचानक होणारी तीव्र वेदना, खालच्या पोटात झणझणीत दुखणं आणि मूत्रविसर्जन करताना असह्य जळजळ ही लक्षणं ओळखीची वाटतायत का? तर सावधान, ही मुतखड्याची सुरुवात असू शकते. मुतखड्याची मुख्य लक्षणं: अचानक आणि तीव्र पाठीमागे किंवा खालच्या पोटात वेदना, लघवी करताना वेदना किंवा जळजळ, लघवीत रक्त येणे, सतत लघवी लागणे पण थोडीच लघवी होणे, मळमळ, उलटी, अंगात थरथर, ताप येणे, कधीकधी संसर्गामुळे. लक्षात ठेवा, ही लक्षणं दिसल्यास वेळ न दवडता डॉक्टरांचा सल्ला घ्या. सुरुवातीला निदान केल्यास उपचार अधिक सोपे होतात. योग्य पाणी पिणं, आहार नियंत्रण आणि वैद्यकीय सल्ला हाच आहे मुतखड्यावर उपाय. अहो, तुमच्या कुटुंबात किंवा ओळखीच्या लोकांमध्ये कोणी अशा लक्षणांनी त्रस्त असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू मुतखडा टाळण्यासाठी कोणते घरगुती उपाय करता येतील. धन्यवाद.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचार नंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल.
वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.